नमस्कार मंडळी, आज आपण वांग्याची भाजी बघणार आहे. जशी लग्नाच्या पंक्तीमध्ये असते ना तशी वांग्याची भाजी कुकरमध्येच करणार आहे. तर त्याच्यासाठी तेल टाकते, मोहरी, जिरे, थोडा कांदा घालायचा, उभा चिरून घालायचा कांदा, हळद, हिंग, अद्रक लसूण पेस्ट. एकदम साध्या पद्धतीने करणार आहे, खूप छान होते. आणि आता वांग आणि एक छोटंसं बटाटा घेतलेला आहे बघा, आणि वांगी जास्त आहे. मसाला टाकून घ्यायचा, लाल मिरची पावडर टाकणार आहे, जिरा पावडर आणि धना पावडर. एकदम छोटं छोटं थोडं थोडंच टाकायचं, जास्त नाही, छोटा चमचा आहे. आणि शेंगदाण्याचं कूट दोन चमचे, जास्त जाड पण नाही टाकायचं कूट, थोडंसं बारीकच टाकायचं. आणि गरम पाणी टाकायचं. हे बघा, पाणी मी अगदी थोडं टाकलेलं आहे शिजायपुरतंच. आणि दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या, मीठ टाकायचं, परत एकदा मिक्स करायचं आणि दोन शिट्ट्या कुकरच्या लावून घ्यायच्या. दोन शिट्ट्या बारीक गॅसवर करून घ्यायच्या. गेलेली हवा किती छान झाली बघा. हे बघा, हे आचारी स्टाईल भाजी झालेली आपली, पंक्तीतली भाजी, लग्नाच्या पंक्तीतली. तर खूप छान आहे, टेस्टी आहे, नक्की करून बघा. आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा.